नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला तीस साईजचा ब्लाऊज पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज कटिंग का करायचे आहे. कशा पद्धतीने कट करायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती सर्व काही सांगितलेले आहे. किंवा एका ताईंच म्हणजे एक दोन ऑर्डर आलेले आहेत, त्याच्यामधलं ब्लाऊज पेपर पॅटर्नच्या ऑर्डर आहेत, त्याच्यामधली एक ऑर्डर जी आहे ती पाच साईजचे तुम्हाला दाखवणार आहे. ती तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पाच साईज, सहा साईज किंवा पूर्ण साईजसुद्धा घेऊ शकतात. तर जे तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही घेऊ शकतात. तर तसं तुम्ही मेसेज करून सांगायचं आहे. व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपच आहे, फक्त कॉल कोणी करू नका. कॉल फक्त तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर कॉल करू शकतात. तर ते त्यांचा ऑर्डर आहे, तर एक दोन जणीच्या पण एकच मी तुम्हाला दाखवत आहे. तर खूप लांबपर्यंत आपले पेपर पॅटर्न जे आहेत ऑल महाराष्ट्रामध्ये गेलेले आहेत आणि चालू ह्या आहेत. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहे तर खाली व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि काही ब्लाऊजबद्दलची माहिती जी आहे ती तुम्ही तिथे मिळवून घेऊ शकतात. तर चला मैत्रिणींनो, आज आपण तीस साईजचा पेपर पॅटर्न वापरून कटिंग करणार आहे. तो माझाच ब्लाऊज आहे, तर मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा आज दाखवणार आहे. तर katori blouse, prince cut, four tuck, stand collar, boat neck हे जे प्रकार आहेत ब्लाऊजचे ती मी स्वतः माझे स्टिच करून तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे. तर आज आपण कटिंग पार्ट वनमध्ये कटिंग पाहणार आहेत, पार्ट टूमध्ये आपण टिचिंग पाहणार आहेत. कारण व्हिडिओ जे आहेत ते खूप मोठे होते, त्याच्यामुळे पार्ट वन पार्ट टू आपण व्हिडिओ जे आहेत ते टाकणार आहेत. तर ते तुम्ही कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे आहेत किंवा तुम परफेक्ट बसतीत का नाही हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्वतःचे ब्लाऊज तुम्हाला कट करून, नेहमी तर मी कस्टमरचेच कट करत असते, पण आज तुम्हाला स्वतःचा कट करून दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. कशा पद्धतीने त्याच्यावर मार्किंग केलेले असते, काय लिहून दिलेले असते हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, या पद्धतीने तीस साईजचा मी डायरेक्ट पेपर कटिंग वापरून ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर याचा कटिंगचाही व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि स्टिचिंगचाही व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला उद्या किंवा परवा पार्ट टू म्हणून याचा तुम्हाला पाहायचा आहे, किंवा याच व्हिडिओमध्ये जर झालं तर कोशिश करणार आहे. कारण व्हिडिओ जो आहे तो खूप मोठे होत्या, त्याच्यामुळे मी पार्ट वन पार्ट टूमध्ये याचा व्हिडिओ जो आहे तो कटिंगचा वेगळा आणि स्टिचिंगचा वेगळा हे दोन्ही अपलोड करणार आहे, ते नक्की पहा तुम्ही. तर हे साईडला ठेवून देऊ. इथे मी या सेटमध्ये ऑर्डरचाच हा सेट घेतलेला आहे, पाहू शकतात. तर त्यांनी पाच साईज मागवलेले आहेत, म्हणजे प्रत्येकीचे दाखवून दाखवत नाही मी, पण एक तुम्हाला पॅटर्न जो आहे तो ऑर्डरमध्ये काय काय मागवलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यामधलाच मी ही तीस साईज जी आहे ती काढून घेतलेला आहे कटिंगसाठी.
तर हा माझा स्वतःचा ब्लाऊज आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी स्वतःचा ब्लाऊज जो आहे तो प्रत्येक पॅटर्नवर तुम्हाला कट म्हणजे katori blouse, prince cut, four tucks, boat neck, stand collar हे जी ब्लाऊजची प्र प्रकार आहेत, वन टक्स, हे सर्व ब्लाऊज मी स्वतःचे तुम्हाला टीच करून दाखवणार आहे. तुम्हालाही पाहायला म्हणजे सोपं जाईल की कशा पद्धतीने. तर हे पाहू शकतात, ही ऑर्डर मी पॅक केलेली आहे, एकच दाखवत आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये हे बुक जे आहे ती एक बुक ऑर्डरमध्ये येत असतं. पाच साईज असोत किंवा सहा साईज असोत किंवा पूर्ण से साईज असोत, अकरा साईज टोटल. तर त्यांनी तो त्यांच्या मनपसंतीच्या पाच साईज जे आहेत ती मागवलेले आहेत. तर बत्तीस साईज, चौतीस साईज, छत्तीस साईज, अडोतीस साईज आणि चाळीस साईज, चाळीस साईजपर्यंत पाच साईज त्यांनी मागवलेले आहेत. तुम्हालाही तुमच्या आवडीवर पाच साईज, सहा साईज ज्या कोणत्या पाहिजे आहेत त्याही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर याच्यावर पाहू शकतात हे तुम्हाला सर्व मापे जे आहे ती कटोरीवर कशा पद्धतीने टक्स पॉइंट उभा घ्यायचा आहे, आडवा घ्यायचा आहे ते तुम्हाला इथे सर्व कटोऱ्यांवर लिहिलेलं आहे. त्यानंतर बाहीवरही तुम्हाला या साईडने लिहिलेलं आहे, तुमच्या म्हणजे किती वाढून घ्यायची आहे ती तुमच्या मनावर ज्या कमी जास्त या साईडने करायचं आहे. त्यानंतर ही जी बाही आहे किती लांबीची आहे तीही इथं लिहिलेलं आहे. पुढचा भाग आहे, पाठीचा हा पाठीचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे, हे किती साईजची आहे चौतीस साईजची, तसंच ही बत्तीस साईजची, छत्तीस साईजची आणि ही चाळीस साईजची, नाही अडोतीस साईजची, चाळीस साईजची, या अशा बाही ज्या आहेत ती हाफ बाही दिलेले असतात. त्यानंतर ह्या लांब बाही ज्या आहेत ती याच्यामध्येही तुम्हाला तेच पद्धतीने लिहून दिलेलं असतं. या साईडने तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. या बाहीची लांबी किती आहे ती लिहिलेलं आहे. पुढचा भाग, पाठीचा भाग, ह्या लांब बाही झाल्या प्रत्येक साईजनुसार. तर या पद्धतीने ह्या बाहीची लांब बाही ज्या आहेत ती या सेटमधल्या आहेत. तसंच क्रॉसपट्टीमध्येही तुम्हाला कटोरी क्रॉसपट्टी नाव लिहिलेलं आहे. पाठीचा भाग, पुढचा भाग किती साईजचे आहे हे सर्व तुम्हाला या पद्धतीने चौतीस साईजची, छत्तीस साईजची, अडोतीस साईजची आणि चाळीस साईजची पाच साईज आहेत ह्या. तर या पद्धतीने पार्सलमध्ये पूर्ण तुम्हाला नावे जी आहेत ती टाकून दिलेली असते. आता हा साईड पीस आहे, कटोरी ब्लाऊज साईड पीस पुढचा भाग, त्याच्यामध्येही तुम्हाला खालच्या साईडने कमी जास्त करायचं आहे. शोल्डर, पुढचा गळा हे सर्व तुम्हाला इथे या पद्धतीने बत्तीस पासून ते चाळीस पर्यंत या पाच साईजच्या साईड पीस आहेत. तसंच पाठीचाही भाग दिलेला आहे तुम्हाला, तर पाठीचाही भाग या पद्धतीने दिलेला आहे. इथे तुम्हाला मोंडा, शोल्डर, कटोरी ब्लाऊज, पाठीचा भाग किती साईजचा आहे, टक्स किती आहे, आडवा टक्स किती आहे, कोणत्या साईडने तुम्हाला कमी जास्त करायचा आहे, पाठीचा गळा किती इंचाचा आहे, पुन्हा तुम्हाला पूर्ण उंची किती इंचाचा हा पॅटर्न आहे, हे सर्व तुम्हाला माहिती जी आहे ह्या सर्व पाठीच्या पार्टवर दिलेले आहे. पाच साईज आहेत या.
या पद्धतीने सर्व मापे जे आहेत ती पॅक केले जात असतात ऑर्डरमध्ये. तुम्हाला तुमच्या साईज ज्या कोणत्या पाहिजे आहेत त्याही तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमच्या आवडीवर आहे तुम्हाला कोणत्या ऑर्डर करायच्या आहेत ती. तर या पद्धतीने असा हा सेट जो आहे तुम्ही पॅक केलेला आहे, पण एक दाखवत आहे तुम्हाला, बाकीचे जे आहेत ती तुम्हाला दुसरीकडे ठेवलेले आहेत मध्ये. सो पूर्ण सेट जे आहेत ती दाखवले नाहीत, पण एका साईजमध्ये तुम्ही कुठल्या पद्धतीने ब्लाऊज पॅटर्न मागू शकतात ते तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. हे साईडला ठेवून देऊ. आता हा आपण कट करून घेऊ. तर हे पहा, अशा पद्धतीने हा पूर्ण मी अस्तर घेतलेला आहे. अस्तरवर आपल्याला पॅटर्न व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. मी कटोरी ब्लाऊज विअर करत नाही जास्त तो, पण तुमच्यासाठी मी दाखवण्यासाठी मी कटोरी ब्लाऊजचा ब्लाऊज शिवत आहे. तर तुम्हाला तुमच्या डोळ्याने पाहण्यासाठी समोर कशा पद्धतीने टीच केल्याच्या नंतर परफेक्ट बसतो का नाही, कुठे काही त्याला फुगे वगैरे येतात का नाही, हे सर्व तुम्हाला माहिती सांगण्यासाठी मी हा पॅटर्न जो आहे तो कट ठेवून कट करत आहे. तीस साईजचा पॅटर्न घेतलेला आहे. आता याची पूर्ण उंची जी आहे ती तयार तेरा आहे आणि चौदाची आपल्याला उंची घेतलेली आहे. तर आपल्याला मला साडे तेरा घ्यायची आहे, तर अर्धा इंच मी वाढवून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने खालच्या साईडने वाढवून घेतलेला आहे. तर साडे चौदा घेतलेली आहे. आता इथून आपण हा साईड जो आहे तो पूर्ण व्यवस्थित असा, तर तीस साईजला गळा रुंदी किती आहे किंवा बत्तीस साईजला किती आहे हे सर्व तुम्हाला मापे जे आहेत ती व्यवस्थित असे दिली जातात. आता माझा गळा उंची जी आहे ती मी साडेआठची ठेवत असते आणि हा जो आहे तो परफेक्ट आहे. मला याच्यात आहे असाच ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही चौकोनीही गळा काढू शकता, तुम्ही गोलही काढू शकता. तर आता आपण आज गोलचा पाहणार आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असा प्रत्येक आकार जो आहे तो कशा पद्धतीने टीच करायचा आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आज आपण गोल पाहणार आहे. आता तसंच आपण साईड पीसही ठेवून घेणार आहेत. या साईडने हे पहा, या साईडने आपण साईड पीस जो आहे तो ठेवून घेणार आहे.
आता मला पुढचा गळा जो आहे तो मोठा घ्यायचा आहे, म्हणजे उंचीला जो गळा आहे तो हा साडेपाचचा आहे, तर मी इथे सहाचा घेणार आहे, म्हणजे तयार आपला साडेचार होईल. त्यासाठी इथे वाढवून घ्यायचा आहे आपल्याला खालच्या साईडने, सरळ मार्किंग केलेली आहे मी खालच्या साईडने आणि आपल्याला अर्धा इंच पाठीमागलचा वाढवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच हा पुढचा साईड पीसही वाढवून घ्यायचा आहे. आता इथे मार्क करायचा आहे अर्धा इंचवर आणि हा पॅटर्न जो आहे तो असाच खाली सरकवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने व्यवस्थित आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा, आता आपल्याला हा जो इथला भाग जो असतो तो आपला अडीचचा पाहिजे असतो, तर हे कंपल्सरी इथे अडीचचाच येऊ द्यायचा आहे आपल्याला. हे इथं खाली घेतल्याच्या नंतर इथला भाग तुमचा खाली जाईल, पण आपल्याला हे इथं ते काढल्याच्या नंतर व्यवस्थित असा हा भाग अडीचचाच ठेवायचा आहे. त्यानंतर कटोरी ही घ्यायची आहे आपल्याला इथे ठेवून. तर अगोदर मी खालच्या साईडने कटोरी आखून घेणार आहे आणि नंतर वाढून घेणार आहे, कारण आपण अर्धा इंच एक्स्ट्रा वाढून घेतलेले आहे, पाहू शकता. या पद्धतीने अर्धा इंच मी वाढून घेतलेले आहे. त्यानंतर मी अर्धा इंच टक्ससाठी घेणार आहे, म्हणजे टोटल एक इंचाची मी कटोरी जी आहे ती अशी वाढून घेणार आहे. का घेणार आहे तर आपल्याला टक्स जो आहे तो थ्री पीस टक्स करत असतात आपण, त्या पद्धतीने हे अशा रीतीने मी वाढून घेतलेला आहे. म्हणजे आपला हा जो टक्स आहे इथला, हा आपला टक्स घेण्याच्या शिलाई जी आहे ती व्यवस्थित अशी शिलाई आपली आली पाहिजे, त्यासाठी ॲडजस्टमेंट झालं पाहिजे. तुम्हाला जर तसा टक्स घ्यायचा नसेल तर तुम्ही कंपल्सरी अर्धा इंचच फक्त वाढून घ्यायचा आहे. या पद्धतीने अर्धा इंच अशा पद्धतीने वाढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर थ्री पीस करायची नसेल तर त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने वाढून घ्यायचे आहे. तर हे साईडला ठेवून देऊ. आता बाहीची लांबी चेक करायची आहे आपल्याला. तर साडेचारची बाही घेणार आहे मी. तर परफेक्ट ही पॅटर्न जो आहे तो साडेचारचा आहे आणि शिलाईसाठी आपल्याला एक इंच लागणार आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने हा वरती सरकवून घ्यायचा आहे आणि खाली पाहायचा आहे आपल्याला एक इंच एक्स्ट्रा भाग सुटलेला आहे का, म्हणजे साडेपाचची आपली बाहीची लांबी झाली पाहिजे. अशा रीतीने हे पॅटर्न जो आहे तो सरकवून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा रीतीने हे वाढून घेतलेलं आहे आणि इथे आपण हा क्रॉस पट्टी जी आहे ती ठेवून घेणार आहे. हे पहा, अशा रीतीने क्रॉस पट्टी आपण ठेवून आता हे पार्ट जे आहेत ती सर्व पार्ट आपण कट करून घेणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने हे कट झालेलं आहे. आता हा पूर्ण पॅटर्न आपण या पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर अगोदर आपण हा पूर्ण व्यवस्थित असे पार्ट जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. तर हे ठेवून घेतलेले आहेत. आता हे कट करून घेऊ. तर पाहू शकतात या पद्धतीने हे पॅटर्न वापरून आपण हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. तर पार्ट वन मध्ये हा तुम्हाला कटिंगचा दिसत आहे, तर पार्ट टू मध्ये याची स्टिचिंग तुम्हाला सर्व काही टिचिंग दिसणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.